या व्हिडिओमध्ये मी dress cutting आणि stitching दाखवणार आहे. यासाठी मी हे अस्तर घेतलं. अस्तरची उंची आहे 33 इंच. त्यानंतर शोल्डर आहे 13 इंच, त्याच्या निम्मे घेतलं आहे 6.5 इंच. त्यानंतर शोल्डर पट्टी मी घेते इथे मी 3.5 इंच. त्यानंतर पुढील गळा घेतला आहे 6 इंच. आणि असा मी गळा आखून घेतला आहे चौकोनी आणि मी त्या गळ्याला आता शेप देते. त्यानंतर बाही खोली घेतली मी 5 इंच. त्यानंतर छातीचा चौथा भाग घेतला आहे 7.75 इंच. 31 इंच छाती होती, त्याचा चौथा भाग 7.75 इंच. त्यानंतर आत मी 0.75 इंच घेतलं इथे असं आणि तिथे मी तिरपं जोडून घेतलं आहे. आणि आता मी आतून घेतलेल्या शेपवर असा गोल शेप देऊन घेते बाहीचा. त्यानंतर इथून 1 इंच आहे हे, इथे 1 इंचावर हा मी शेप देऊन घेतलेला आहे. इथे हा चौथा भाग आहे छातीचा, तिथे पुढे मी 1.5 इंच मार्जिन एक्स्ट्रा मार्जिन वाढवलेली आहे. आता इथे मी स्लोप देते, शोल्डर उतार अर्धा इंच मी शोल्डर उतार दिला इथे बाहीच्या दिशेने. आता इथे मी मेजर टेप लावून घेते. कंबर आहे, कमरेची उंची आहे 11.5 इंच. इथे मी 11.5वर खुणा करून घेतली आणि आता मी कमरेचा चौथा भाग इथे 6.5 इंच. त्यानंतर सीट उंची घेतली. इथे आता कंबर आहे 11.5 इंच. त्यानंतर मी इथे सीट उंची घेतली. सीट उंची आहे 21 इंच. त्यानंतर सीटचा चौथा भाग 8 इंच म्हणजे 32 इंच सीट आहे, त्याचा चौथा भाग 8 इंच. इथे मी खुणा करून घेतली आणि इथे मी जोडून घेतलंय.
त्यानंतर पुढे मी ही 1.5 इंच एक्स्ट्रा मार्जिन घेतलेली आहे. इथे पण 1.5 इंच आहे, वर पण 1.5 इंच आहे आणि ते मी जोडून घेतलं आहे लाईनने. त्यानंतर बॉटम मी 10 इंच घेतली. त्यानंतर पुढे सुद्धा 1.5 इंच घेतलेला आहे मी आणि ते मी आता जोडून घेते. आता हे मी अस्तर कट करून घेते. आता ही पुढची बाजू मी कटिंग करून घेतली. आता मागची बाजू मी कटिंग करून घेते अस्तरची. आता इथे बाहीच्या दिशेने अर्धा इंच बाहेर घेते इथून असं. बाकी अंतर सेम तसंच आहे, ते मी कटिंग करून घेते आता.
हे आता मागचे आणि पुढचे अस्तरचे दोन पार्ट मी कटिंग करून घेतलेले आहेत. हा पुढचा आणि हा मागचा. आता इथे सीटवर मी खुणा करून घेते आणि तिथे मी कट देऊन घेते, म्हणजे साईड कट शिलाई करताना सोपा होईल. इथे हा मी कट करून घेतलेला आहे. आता मी अस्तर जे कटिंग केलं आहे ते मी ड्रेस पीसवर ठेवून कटिंग करते. आता मी बाही कटिंग करून घेते. बाही आहे 12 इंच, त्यात 1 इंच वाढवलं आहे म्हणजे 13 इंच घेतलं आहे मी. इथे मी 13 इंचावर खुणा करून घेतली. त्यानंतर बाहीची बॉटम आहे ती मी निम्मे करून घेतले, 9.5 इंच, त्याच्या निम्मे मी 4.75 इंच घेतली. त्यानंतर एक्स्ट्रा मी 1.5 इंच इथे मार्जिन घेतली. त्यानंतर इथे मी बाहीचा शेप देऊन घेते. आता बाही आहे 13 इंच, ते मी मापून घेते इथे 6.5 इंचावर, म्हणजे 13च्या निम्मे 6.5 आणि एक्स्ट्रा पुढे 1.5 इंच मार्जिन घेते मी. आणि आता मी बॉटमला जोडून घेते बाही, एक्स्ट्रा मार्जिनसुद्धा जोडून घेते. आता ही बाही मी कटिंग करून घेते.
ही बाही मी कटिंग करून घेतलेली आहे. हे आता दोन्ही बाही कटिंग करून घेते. आता सेंटरला असा मी कट देऊन घेते, म्हणजे शिलाई करताना सोपं होईल. आता बाहीचा आतील जो कर्व असतो तो मी कटिंग करून घेते. इथे 1.25 इंच घेते आणि इथून असा मी आतून असा कर्व देऊन घेते. आता या मी दोन्ही बाही ओपन करून अशा प्रकारे ठेवते एकत्र. याच्यावर दुसरी बाही सेंटरला बरोबर ठेवून घेते. या दोन्ही मी एकावर एक अशा ठेवून घेतल्या. इथे सेंटरसुद्धा मी एकावर एक ठेवलेत. आता मी इथून असा जो आतील शेप दिला होता आतील बाहीचा तो मी कटिंग करून घेते. इथे मी 1.25 इंचापर्यंत शेप दिला होता, तो मी कटिंग करून घेतलेला आहे. हे बघा, असा हा आतील शेप आहे आणि हा वरचा बाहेरील शेप आहे बाहीचा. आता हे मी सर्व पार्ट कटिंग केलेले एकत्र करून ठेवलेत, अस्तर आणि ड्रेस पीसचं. आता हे मी अस्तर आणि ड्रेस पीस मी शिलाई करून घेणार आहे. हे बघा, हे मी अस्तर ड्रेस पीसला जोडून घेतलेला आहे. याला सुद्धा मागच्या बाजूला सुद्धा अस्तर मी जोडून घेतलेला आहे. इथे आता गळा रुंदी आहे 2.5 इंच, तिथून मी मागील गळा घेतला आहे 7 इंचावर आणि इथे असा मागील गळ्याला मी शेप देऊन घेतलेला आहे. हा मी मागील गळ्याचा शेप कटिंग करून घेते.
हा मी मागील गळ्याचा शेप कटिंग करून घेतलेला आहे. आता या ड्रेसला मागील बाजूने चेन लावायची आहे, ती मी चेन घेते 11 इंचापर्यंत. आणि आता मी चेनसाठी ड्रेसचा मागील भाग कटिंग करून घेते सेंटरला अशा प्रकारे. हा मी कटिंग करून घेतलेला आहे आणि आता मी इथे स्टिच करून घेते मशीनवर. इथे मी स्टिच करून घेतलेला आहे. इथे मी शिलाई करून घेतलेली आहे. आता हे 3 इंचापर्यंत मी कापड घेतलंय चेनला जोडण्यासाठी आणि आता ते सेंटरला असं मी कटिंग करून घेते 11 इंचापर्यंत. हे मी कटिंग करून घेतलेलं आहे. आता ते मी मागील साईडला अशा प्रकारे उलट ठेवून जोडून घेते आणि तिथून पण शिलाई करून घेते आणि शिलाई करून झाल्यानंतर असं मी कट करते. असं थोडं थोडं कट केलं आणि आतमध्ये असं हे कापड मी असं घेतलंय. ते कापड आतमध्ये दुमडून झाल्यानंतर त्याच्यावरून अशी मी शिलाई करून घेतली आणि आता मी चेन जोडून घेते. चेन जोडण्यासाठी हा मी चेनचा सिंगल दाब असतो, हा मी डबल दाब असतो रेग्युलर मशीनचा, तो मी बाजूला काढून ठेवते आणि हा मी वन साईड दाब असतो तो लावते. आता मी चेन अशी ड्रेसवर ठेवून घेतली आणि वन साईड दाबने अशा प्रकारे मी शिलाई करून घेते. अशा प्रकारे एका साईडने मी जोडून घेतल्यानंतर आता मी रेग्युलर जो दाब असतो दोन्ही साईडचा तो मी जोडून घेतलेला आहे आणि आता दुसऱ्या साईडने चेन मी अशी शिलाई करून घेते. ही अशा प्रकारे मी चेन शिलाई करत आहे.
ही आता चेन जोडून झालेली आहे. आता चेन अशा प्रकारे खाली ओढून जो वर शिल्लक राहिलेला भाग असतो, हा जो वर शिल्लक राहिलेला भाग आहे तो मी कटिंग करून घेणार आहे. आता ही पुढची साईड आहे. इथे मी पुढच्या साईडला असा व्ही शेप थोडासा देते आणि तिथे मी कट करून घेते. त्या पुढच्या गळ्याला शेप दिला. आता मी पुढच्या गळ्याला गोट लावून घेते. हे लाल कलरचं जे पीस आहे त्याने मी पुढच्या साईडला गोट करून घेते. अशा प्रकारे हा मी पुढच्या साईडला गोट जोडून घेतला. आता त्याला आतून अशी शिलाई करून घेते. हे बघा, अशा प्रकारे पुढचा गळा झाला. आता हे मागच्या साईडचा जो चेन जोडलेला गळा होता तिथे मी अशा प्रकारे कापड कटिंग करून घेतलं आणि ते मी जोडून घेते. आता जोडून झाल्यानंतर पुढच्या साईडचा पार्ट असा त्याच्यावर ठेवते.
आणि आता मी शिलाई करून घेते वरून दोन्ही पार्ट पुढचा आणि मागचा एकत्र ठेवून. आता मी कट करून घेतलं हे. त्यानंतर हा जो मागच्या साईडने कापड जोडून घेतलेला होता तो मी अशा प्रकारे आतून दुमडून घेते आणि त्याच्यावरून मी शिलाई करून घेणार आहे. हे बघा, अशा प्रकारे ठेवून मी त्याच्यावरून शिलाई करून घेते पुढच्या आणि मागच्या पार्टवर. आणि मग आतून असं दुमडून घेते. गोट जसा दुमडला होता आतून तसंच हे पण मी कापड दुमडून घेते. आता हे दोन्ही पुढचा आणि मागचा पार्ट मी जोडून घेतलेला आहे. आता मी बाहीला बॉटमला अशा प्रकारे मी गोट जोडून घेते. लाल कलरच्या पीसचा मी गोट जोडून घेते. अशा प्रकारे हा मी बाहीला गोट जोडून घेतलेला आहे. आता मी ड्रेसवर ही बाही ठेवून जोडून घेते. अशा प्रकारे ही मी बाही जोडून घेतलेली आहे. त्यानंतर ड्रेस असा उलट करून घेतला आहे मी. आता तिथे मी ड्रेसचं मेजर टाकणार आहे. हे मी ड्रेसचं मेजर टाकून घेतलेलं आहे आणि आता मी त्याच्यावरून शिलाई करून घेते. अशा प्रकारे मी मेजर टाकून त्याच्यावरून शिलाई करून घेतलेली आहे सीटपर्यंत. आता मी जो साईडचा भाग असतो, साईडचा म्हणजे कटिंग असतं, तिथून मी साईड कट शिलाई करून घेते. अशा प्रकारे मी हा साईडचा पार्ट शिलाई करून घेत आहे.
आता मी साईड कट जोडून घेतलेला आहे. अशा प्रकारे हा मी साईड कट जोडून घेतला. आता ड्रेसचा जो बॉटम पार्ट असतो तिथे मी दुमडून शिलाई करून घेते. अशा प्रकारे मी ड्रेसची शिलाई केलेली आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.